बैठक झाली, असं कळतं की काही अपक्ष जे बंडखोर आहेत त्यांना सुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, जे जिंकून येऊ शकतील किंवा त्यांची क्षमता आहे.
नाही नाही बघा की सरकार अधिक मजबूत करायचं असेल तर जिथे सत्ता असते तिथे अपक्ष येतात किंवा लहान पक्ष येतात. पण आमच्याबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे आमदार येतील, आमच्याबरोबर समाजवादी पार्टीचे आमदार येतील, आमच्याबरोबर डावे पक्ष आहेत कम्युनिस्ट, हां निवडून येत आहेत. जीवा पांडू गावित निवडून येत आहेत, विनोद निकोले डहाणेला डहाणूला निवडून येतात, शेका पक्षाचे आमदार निवडून येत आहेत, समाजवादी पार्टीचे आमदार निवडून येतात. हे सगळे महाविकास आघाडीचे घटक आहेत. याशिवाय काही अपक्ष आमच्याबरोबर आतापासूनच त्यांनी आम्हाला पाठिंब्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि आतापासूनच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस वगैरे जी मंडळी आहेत बरं का, जे उशाला नोटांची बंडलं घेऊन झोपतात, त्यांना झोप लागत नाही त्याशिवाय, गादीमध्ये पण पैसे टाकून झोपतात, हां त्यांनी आतापासूनच या अपक्षांना वगैरे पन्नास पन्नास कोटी, शंभर शंभर कोटीची ऑफर द्यायला सुरुवात केली. याचा अर्थ आम्ही जिंकतो आहोत. हे सर्वेवाल्यांना सांगा तुमच्या, जेव्हा हे असे लोक त्यांना जिंकण्याची एवढी खात्री असेल तर आतापासून हे पैशाच्या थैल्या पाठवल्या नसता लहान पक्ष, अपक्ष वगैरे लोकांना.
वोटिंग पर्सेंटेज मध्ये सुद्धा वोटिंग पर्सेंटेज मध्ये सुद्धा एक ते दीड टक्क्यांनी परत वाढ झाली.
तर प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे की जे.
अचानक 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 वाढ होते, कुठे चार टक्के होते, काही राज्यामध्ये हर हरियाणामध्ये सहा टक्के वाढ झाली, लोकसभेलाही झालं. हा काय खेळ आहे? हा निवडणूक आयोगाने समजून आम्हाला एकदा सांगायला पाहिजे, आमचं आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं पाहिजे की अचानक दोन चार टक्के कसे वाढतात आणि मग दोन चार टक्क्याच्या आधारावर भाजपच्या जागा कशा वाढतात. हा एक जो खेळ आहे, हा एकदा निवडणूक आयोगाचे जे तीन वीर बसलेले आहेत खुर्च्यांवर, त्यांनी आम्हाला समजून सांगावं महाराष्ट्राला आणि देशाला.
महिलांचं वोटिंग जास्त झालंय पुरुषांपेक्षा अनेक मतदारसंघामध्ये. आणि लहान
चांगली गोष्ट आहे, महिलांनी मतदानाला जर टक्का वाढला असेल तर नक्कीच आम्ही त्याचं स्वागत करतो.
महायुती असं म्हणते की लाडक्या बहिणींनी आम्हाला मतदान केले आणि त्यामुळेच हा टक्का वाढला.
<clears throat> लाडक्या बहिणींची मतं आपण विकत घेतली आहेत का? लाडक्या बहिणी ह्या फक्त तुमच्याच आहेत का? उद्या कळेल ना, माझं असं म्हणणं आहे, उद्या कळेल. कोणाला काय म्हणायचं आहे लोकशाहीमध्ये, त्याला स्वातंत्र्य आहे सांगण्याचं, बोलण्याचं, लिहिण्याचं. हा जेवढं स्वातंत्र्य गौतम अदानीला आहे गुन्हे करून सुटण्याचं, ते स्वातंत्र्य सगळ्यांना आहे बोलण्याचं, खोटं बोलण्याचं.